दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी रोहित मस्के. हा बैल अर्जुन आहे जालन्याचा.
आज अ, या पुण्याच्या भव्य दिव्य मैदानामध्ये काय नियोजन असणार?
नियोजन चांगलं आहे, घरचाच बैल.
हां काय, अ, कितव्या गटामध्ये गाडी आलेली, कसं काय?
हा. तेवीसमध्ये.
हां काय, ड्रायव्हर कोण बसणार तुमच्या गाडीवरती?
आप्पा ड्रायव्हर ऑलराऊंडर.
अ, असं तुम्ही तेवीसमध्ये गाडी लागली तुमची, तर कोणत्या बा- तासाला लागले, कसं काय?
हा, तास काय काकाला माहीत आहे.
हां काय, आणि ज्याप्रमाणे अर्जुन अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पलतो त्याचप्रमाणे मुंबईमध्ये देखील पलतो, ते कुणाच्या नावाने कसं काय?
हम्म. हम्म. संदीपबाई माली भोपर.
अ, लवकरात लवकर आम्हाला कधी नंदी बघायला भेटेल मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये पाच तारखेला भेटेल की बघा.
हां काय, नियोजन झालं आहे.
हा हा.
आणि आता तुमचं कसं नियोजन झालं या मैदानाबद्दल?
काय घरचा बैलाचं नियोजनाचं काय.
हां काय, अ, आणि आता कसा जास्त करून पुण्या भागामध्ये अशा शर्यती होत नाही, पण आता आजचा हा मैदान आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. चांगलं मैदान आहे.
हां काय, तुम्हाला किती लांब पडतो इथनं बरोबर?
हम्म. आम्हाला पडते फा सत्तर ऐंशी किलोमीटर पडते कोराळ्याहून.
हां काय, हां हां.
हा,
आणि तसा तिकडनं बघायला गेलं तर भरपूर लांब ना,
तिकडून आठशे किलोमीटर आहे.
आठशे किलोमीटर आहे.
हो,
तर मित्रांनो पाहू शकता एवढ्या लांबना दा अर्जुन आलेला आहे. आणि दादा तुम्ही एकच अ, धाब्यावरती बांधता, याला काय विशेष?
ते पहिलेपासून एकाच दाव्यावर राहते.
म्हणजे आपल्या त्या भागातली बैल जसं अ, याचाच भाऊ लखन झाला, तो देखील एकाच धाब्यावर बांधला जातो.
समजे समजे त्या भागात लखन एकाच दाव्यावर राहते, ते बी नाही मारत ना.
हा काय, अ, आणखी ना याची एखादी चांगली सवय वगैरे सांगा ना.
हम्म. सवय काय चांगलंच आहे समजा, मारत नाही काय नाही, शांत आहे.
अ, हा काय,
हम्म.
आणि जशा प्रकारे आता हे मैदान तीन फेऱ्याचे पूर्ण होतात, अ, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये देखील मैदान होतं.
हम्म.
अजून कोणता खेळ तुमच्या जालन्याचा पण खेळ असेल ना कोणता तरी?
जालन्याचं काय तिकडे शंकरपट चालू आहे, एकच गाडी पळते.
हा काय, तिकडे पळायला घ्यायला कसं पहिल्या बारीक असताना, बारीक असताना काय?
हा, तिकडलाच आहे. हा, तिकडं मग इकडं नंतर आणला वडकीला उतरला बापूच्या इथं.
अ, पहिला कोणता मैदान गाजवलं यांनी?
पहिला मैदान हेच होता.
हा काय,
हा, पक्षाने पळाले होते,
आणि त्यानंतर मग कशी एक ती तुमच्या गावकऱ्यांची गाडीच फेमस झाली,
फेमस झाली लखन आमची.
ए वन गाडी का महाराष्ट्राची.
हा हा हा
अ, आणखी नाही या मैदानाविषयी तर तुम्ही खूप काय सांगितलं, तुम्हाला काय आशा असेल या मैदानातून?
हा. अशा काय आता देवानं दिलं ते.
हा काय, आणि या मैदानाची एक विशेषता आहे का या मैदानामध्ये ना जे आपण बोलतो ना एक सातवा का आठवा क्रमांक असतो ना तो फार कमी असतो, पण या मैदानामध्ये लाख भरच आहे.
हम्म. हो, लाख बरं आहे, जास्त ठेवलं.
अ, ते कुठेतरी असा कुठेतरी एक अ, गा गाडा मालकांसाठी झाला पाहिजे चांगला हो कुठेतरी,
हो, व्हायला पाहिजे असं.
कारण का कसा जे पहिले तीन गाडा मालक असतात तेच कुठेतरी खुश होऊन जातात प्रत्येक मैदानात.
हो हो, बाकीचे काय बिचारे नाराज होऊन जाते.
हा, गरीब गाडा मालक तिथपर्यंत पोहोचत नाही.
हां, भाडं पिढं निघलं पाहिजे त्याचं.
हा ना. आज बघा ना, आज जरी इथे गट कमी असले ना तरी पण हा मैदान व्यवस्थितरित्या पार पडतोय.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित. समजे पहिले टॉपचे आहे ना, समजे पहिले टॉपचे आले.
हा काय? आज तुमची कोणती कोणती कोण कोण टीम आलेली सर्व?
टीम काय आमचा भैया आहे, अंकल आता आणि ड्रायव्हर आणि आपला एक छोटा भैया आहे गाडीत सोबत.
हा काय?
हम्म.
आणि जसं तुमचा ड्रायव्हर फिक्स आहे त्याबद्दल सांगा, ड्रायव्हरबद्दल थोडी माहिती द्या.
ड्रायव्हर आमचा याचा अर्जुनचा फिक्स ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडीकर.
हा काय?
हा,
काय विशेषता त्यांची?
विशेष म्हणजे ते जाणते यायला पहिलेपासून इकडे आलो तो त्याच्या हातावर आहे.
हा काय? त्यांच्या हातावर आहे.
त्यानेच खूप नंबर केले नाही याच्यावर.
मागील मैदानाविषयी माहिती द्या ना याच्या. खूप नंबर आहेत त्याच्या पाटणीवरती देखील.
मांगल का आपलं चांगला बैल पळतो, लखन आमची गाडी चांगली पळते.
हा काय? हा काय?
हम्म.
पुन्हा कदा चुल जुलून पलताना गाडी दिसेल.
दिसेल की आता एखाद्या मैदानाला, पुढच्या मैदानाला दिसेल शंभर टक्के
आणि आता एक भव्य दिव्य असं मैदान सोळा तारखेला देखील पार पडणार, त्यामध्ये का दिसणार का आपल्याला?
दिसणार की बैल शंभर.
मग मुंबईमधनं फक्त जाऊन लगेच पुन्हा एक दुसऱ्या दिवशी दिसेल.
हो, दहा तारखेपर्यंत दोन बिनजोड करून येणार मुंबईमध्ये, नंतर डबल येणार मुंबईला.
हा काय? तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठे अपडेट भेटलेले अर्जुनबद्दल आपल्याला, का मुंबईमध्ये देखील येणार. आणखी दादा ना तुम्हाला असा एकदम शांत स्वभावी नंदी लाभलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
शांत आहे ते, मारत काय चांगलं आहे आपल्याला भेटलाय देवाच्या कृपा.
काय सांगाल एकदा? कसा असतो का बैल असं आपण मारणारा नाही काही नाही, एकदम गरीब गाईसारखा.
नाही नाही मारत नाही.
आणखी तुमच्या दावणीला किती वासर आहेत काय?
आता दोन आता घरी.
हा काय?
हो,
त्याला पण याच्यासोबत ट्रेन करायला लावलीत कसं काय?
नाही नाही ते तिकडे पळतात, लहान असतात ते.
लहान असतात काय?
पळवायचं की त्याला याच्यासोबत, पण जरा मोठं
त्यांच्यापैकी कुणाचा अजून भविष्य असा बघता का याच्यासारखा?
आहे की आहे अजून एक आहे की
हा तुमच्या दावणीला कसा आला हो त्यावेळी त्यावेळेस?
हे आम्ही विकत घेतलं.
हा काय?
हम्म. बघलं पहिले कसं काय पळते, लय स्पीड होती याला,
तुम्ही जेव्हा घेतला तेव्हा बारीक होता, किती मोठा होता?
एवढा एवढा होता,
तुम्ही लहानाचा मोठा केला काय?
लहानच मोठा.
मित्रांनो पाहू शकतात दादांनी त्यांच्या दावणीतून हा नंदी घडवलेला आहे. पाहू शकता एकदम अतिशय शांत स्वभावी नंदी. दादा माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी आणि असंच गुलात घेत राहा आपला नंदी.
धन्यवाद धन्यवाद.
चालेल दादा.
हो.